मंडळी, दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी आयकर रिटर्न दाखल करण्यासाठी आता एका महिन्यापेक्षाही कमी वेळ शिल्लक आहे. यावेळी शेवटची तारीख पंधरा सप्टेंबर आहे. जर तुम्ही अजून I T R दाखल केला नसेल तर तो त्वरित करा, कारण वेळेत रिटर्न न भरल्यास तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. करतज्ञांच्या मते वेळेवर I T R दाखल करण्याचे किमान चार मोठे फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे दंडापासून बचाव. जर उत्पन्न पाच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल आणि तुम्ही रिटर्न वेळेवर दाखल केला नाही तर पाच हजार रुपयांपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. पाच लाखांखालील उत्पन्न असणाऱ्यांना हजार रुपयांचा दंड लागू शकतो. दुसरा फायदा म्हणजे नोटीसची भीती टळते. आयकर विभागाला तुमच्या उत्पन्नाची माहिती विविध स्रोतांमधून मिळते. वेळेत रिटर्न न दाखल केल्यास तुमच्याकडे नोटीस येण्याची शक्यता वाढते. तिसरा फायदा म्हणजे व्याज बचत. जर पूर्ण कर वेळेवर भरला नाही तर कलम दोनशे चौतीस बी अंतर्गत दरमहा एक टक्के व्याज द्यावं लागतं. वेळेवर रिटर्न दाखल केल्यानं हे व्याज वाचतं. आणि चौथा महत्त्वाचा फायदा म्हणजे नुकसान पुढे नेता येतं. उदाहरणार्थ, जर शेअर मार्केटमध्ये तोटा झाला असेल तर तो पुढील आठ वर्षांपर्यंत पुढे नेता येतो, पण रिटर्न वेळेत दाखल केला नाही तर हा फायदा गमवावा लागतो. त्यामुळे वेळ वाया घालवू नका, तुमचा I T R लवकरात लवकर भरून टाका आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींच्या अपडेट्ससाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.